आधार कार्ड ओळख पुरावा म्हणून अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज ठरला असून UIDAIने 2025-26 पासून नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. आधार बनवण्यासाठी किंवा अपडेट करण्यासाठी पासपोर्ट, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स यांसारखी वैध कागदपत्र बंधनकारक असतील. एका व्यक्तीसाठी एकच आधार कार्ड वैध मानले जाईल, उर्वरित रद्द केले जातील. हे नियम भारतीय नागरिक, परदेशात राहणारे भारतीय व दीर्घकालीन व्हिसावर राहणाऱ्यांसाठी लागू होतील. आधार अपडेटसाठी नागरिकांनी UIDAIच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावा किंवा नजीकच्या आधार सेवा केंद्राला भेट द्यावी लागेल. नाव, पत्ता, जन्मतारीख, लिंग, मोबाईल नंबर व ईमेल ID सारखी माहिती ऑनलाईन अपडेट करता येईल, तर बायोमेट्रिक बदलांसाठी सेवा केंद्रात जावे लागेल. ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी 30 ते 90 दिवस लागतात. अधिक माहितीसाठी UIDAI website किंवा 1947 हेल्पलाईनवर संपर्क साधता येईल.